वर्षाची वेधिका रक्ताचा तिला सांगितलंय रुबी हॉल मध्ये दीड लाखापर्यंत खर्च झाला पण घ्या अजून मला वाटतं किती बॉटल आहे सर आपली बॉटल सहावी बॉटल आहे सहाव्या बॉटल मध्ये वेदिका ठणठणीत झाली आहे आणि व्यवस्थित प्रॉपरली चालते ती शाळेत सुद्धा चालतीये तीन तीन चार चार मधले ती चालू पण शकते आणि कुठलाही प्रकारचा थकवा तिला जगत नाहीये नमस्कार माझं नाव रेखा सरदे मी याश प्रिटेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनी साठी आरोग्य सल्लागार म्हणून काम करते युझर आणि प्रमोटर आहे तर मी उमेश गावडे सरांना दोन महिन्यापूर्वी भेदिका साठी अंग्रेजीच दिले होते तर वेदिकाला काय त्रास होता काय प्रॉब्लेम होता आणि तिला कसा रिझल्ट मिळालाय आपण कुमेश सरांकडूनच ऐकते कुमेश सर काय त्रास होता तिचा जेव्हा अगोदर पूर्ण म्हणजे काय समजतच नव्हतं की आपल्याला काय त्रास आहे भरपूर डॉक्टर गेले आणि त्यानंतर समजले की तुला साधेवा हे कोणता पहिलं हडी इथला जॉईंट संधीवाद असं डॉक्टरनं सांगितलं ह्याच्यावरती भरपूर ट्रीटमेंट दिली डॉक्टरनं पण त्याने काही फरक नाही होता पडला थोडा त्यानंतर समजलं की रक्तातला संधीवाद आहे काय रक्तातला संधीवाद असल्यानंतर त्याला कंप्लीट आता दोन वर्ष तिला डॉक्टरकडे ट्रीटमेंट चालूच होती आणि तिला म्हणजे ट्रीटमेंट चालू होती तोपर्यंत थोडस चांगलं वाटत होतं पण ट्रीटमेंट सोपली की परत ते व्हायचं मग त्रास म्हणजे काय नेमकं त्रास म्हणजे चालताना बसताना त्याला होत नव्हतं असं चालताना चालायला येत नव्हतं उठवायचं त्याला किंवा त्याचा हात ऑटोमॅटिक हायचे अशा प्रकार होत चालले होते सेन्सिटिव्ह होत चालले होते अशक्तीपणा सरकारची व्हायची त्यानंतर सी म्हणजे रेखा मे भेटले मला त्यानंतर म्हटले की रियान ज्यूस हा सर्व तुम्ही बघा आणि मी पहिलं ट्राय केले तर तिला फरक जाणवत गेला त्यानंतर मी त्याच्यावरती पूर्ण कोर्स केला आणि आता आता ती एकदम शाळेमध्ये जाते खेळते वगैरे किंवा दोन तीन मजली जरी वरती झाली तर थकांशी येते किती मजले चालून आला ते सांगा तीन मजली मी वरती चालून आले माझ्या घरी ह्याच छोट्या गावाला जिथे त्यांच्या आई वडील धरून होते चालवत चालवत वेदिकाला वेदिकाचा चेहरा बघा कुठल्याच प्रकारचा थकवा नाहीये काही नाही वेदिका पीठा कसं वाटतंय अमृत स्प्याच्या आधी कसं होतं कसं वाटतंय सांगायचं बाळा सांगायचं तुझ्यासारख्या बऱ्याच म्हणजे मुली असतील मुलं असतील त्यांना सेम प्रॉब्लेम असेल त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतो सांग बरं आधी कसा त्रास व्हायचा तुला हो काय वाटायचं कसं वाटायचं बघ बर बाग, कशी चालते तू एकदम नॉर्मल बाळासाठी चालते एकदम भारी खूप छान आता काही त्रास होत नाही तर मी मित्रांनो सांगते इथे की रुबी हॉल ला खर्च केला साधारणपर्यंत किती खर्च झाला रुबी हॉल आता दोन वर्षामध्ये दीड लाख पर्यंत खर्च झाला आणि वय किती आहे वर्षाची वेदिका रक्ताचा संधिवात तिला सांगितलंय रुबी हॉल मध्ये दीड लाखापर्यंत खर्च झाला पण अवघ्या अजून मला वाटतं किती बॉटल असेल आपली हे आता सहावी बॉटल सहावी बॉटल आहे सहाव्या बॉटलमध्ये रेगिका ठणठणीच झाली आहे आणि व्यवस्थित प्रॉपरली चालते ती शाळेत सुद्धा जातीय तीन तीन चार चार मधले ती चालू पण शकते आणि कुठल्याही प्रकारचे थकवा तिला जागत नाहीये तर इतकं जबरदस्त आणि मिरॅकल पद्धतीचं रिझल्ट फक्त आणि फक्त रियान्स अमृतज्यूस देऊ शकतो तर मित्रांनो तुमच्या संपर्कात असं कोणतंही एखादं बाळ असेल ज्याला रक्ताचा संधिवाद असेल जॉईंट पेन असेल कुठल्याही प्रकारचे संधिवाद असेल किंवा कुठल्याही प्रकारचे वेगळे आजार असतील तर नक्की त्यांना रियान्स अमृतज्यूसची माहिती द्या आमच्यापर्यंत त्यांना पोहोचवा आमचा नंबर त्यांच्याबरोबर शेअर करा नक्कीच त्यांनाही असेच मिरेकल जिल्ह्यात मिळतील तुम्ही ही रिझल्ट घेण्यासाठी उत्सुक असाल तर खालच्या नंबरवरती कॉल करा आणि कुमेच सरांसाठी त्यांचं बाळ जसं हेल्दी झालं तसं तुमच्याही घराला हेल्दी बनवा थँक्यू था, सो मच